मस्त लागते मित्रांनो हे खायले. अशा प्रकारे मस्त भाजून घ्यायचं. पहिलं मी तुम्हाला फायदे सांगतो, मग भाजा का लागते हे सांगतो. याला म्हणते बिबुले, म्हणजे याला हे फुल आहे, बिब्बा वनस्पतीचे फुल आहे. खूप चवदार लागते पुन्हा वाळवून खाल्ले तर. काजू सारखी झाडाचे पानं सुद्धा काजू सारखे राहते. मी नोकर होतो तेव्हा आमच्या गावात गावातील बोतल्याकडे. बघा हे फोडतो पाहत आहे. बघा हे अशा प्रकारे दिसते पहा. बघा आता याले खातो आता. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आम्ही अगदी मजेत आहोत. तुम्ही सुद्धा मजेत असाल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. मित्रांनो, एक ranmeva आत्ता आम्हाला सापडला आहे. आमच्या बापूनं शेळ्याकडे गेलता आमचा बापू, तर एक ranmeva आणला, तो तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे बघा, हे आहे बिबुल्या, पाहून घ्या तुम्ही. बघा, हे बघा, हे बिबुली म्हणजे बिब्बा नावाची म्हणून वनस्पती राहते त्याला बिब्बा म्हणजे याले बी सुद्धा असते, ते बी घातक असते, म्हणजे तशी आयुर्वेदिक कामासाठी चांगली आहे ते बी, पण ते बी असते घातक, म्हणजे त्याच्यापासून तेल निघते, ते तेल आपल्याला अंगाला लागलं तर ते तेल उठते आपल्या शरीराले आणि जखम होऊ शकते, इन्फेक्शन होऊ शकते. आणि हे बघा, हे आता बिब्बे खायला मस्त लागते मित्रांनो. आम्ही लहानपणापासून हे बिब्बे बिब्बे नाही, हे बेल नाही, याला म्हणते बिबुल्या, लहानपणापासून आम्ही खात आलेलो आहे. गोष्ट कशी आहे मित्रांनो, याचा मी व्हिडिओ काढला नाही, म्हणजे मला घरीच काम होतं, व्हिडिओ एडिट करायचं काम होतं. जुने पुराणे लई माझे व्हिडिओ जमा होऊ नये माझ्याकडे, तर मला काही वावरात जायला भेटलं नाही. बापू गेला होता वावरामध्ये, तर हे आणले बापूनं. तर जमलं तर मी उद्या परवा परवा पुन्हा पिकते म्हणते बिबुल्या, तर परवा पुन्हा जातो वावरामध्ये आणि ते झाडच तुम्हाला दाखवतो कसं असते झाड. तर तर ते व्हिडिओ पाहायचा असेल तुम्हाला तर या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि असेच आमच्या गावाकडचे व्हिडिओज पाहण्यासाठी, मला आवडणाऱ्या आमच्या विदर्भातल्या रेसिपीज पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. बघा आता हे आता भाजते आता आमचा बापू, मस्त लागते मित्रांनो हे खायले, जबरदस्त लागते. भाज बापू, आता चुलीवर भाजते का गॅसवर? गॅसवर भाजता येईल का? बघा आता हे आमचा बापू भाजत आहे. आता सुमित्रा गेली आहे मिरच्या तोडायला गेली सुमित्रा. तर हे बघा, सुमित्राला थोडंसं काढून ठेवावं लागेल. मस्त लागते मित्रांनो. व्हिडिओ संपूर्ण पाहता, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा जवळून दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे भाजते तर पाहून घ्या. अशा प्रकारे मस्त भाजत आहे आता मग बापू आमचा. पाहून घ्या, पाहून घ्या.
मस्त अशा प्रकारे मस्त भाजून घ्यायचं.
इकडलं झालं आहे.
म्हणजे मित्रांनो कसं आहे ते, आता ह्या बिबुल्या भाजा कासाठी लागते तुम्हाला सांगतो पहा. तसे पहिले मी तुम्हाला फायदे सांगतो, मग भाजा का लागते हे सांगतो. म्हणजे मित्रांनो हे बिबुल्या आपण खाल्ल्यानं यानं आपल्या शरीरामध्ये एवढी पॉवर वाढते का नाही, ऊर्जा भक्कम वाढते, रोगप्रतिकारशक्ती वाढते, खोकल्याचे प्रॉब्लेम असेल तर निघून जाते. आणि हे आता हे याला म्हणते बिबुल्या, म्हणजे याला हे फुलं आहे, बिबा वनस्पतीचे फुल आहे. वाळवून खाल्ले तर बरे, खूप चवदार लागते पुन्हा वाळवून खाल्ले तर. कच्चे खायचे असेल ना आपल्याला ओले ओले, आता हे ओले आहे, ओले खायचे असेल तर भाजून खा लागते. याचं कारण सांगतो पहा. असे आपण डायरेक्ट खातो म्हणलं तसं आपण खाऊ शकतो, काही हरकत नाही. पण कधी कधी कसं आहे ते तुरट राहते, भाजलं किंवा उन्हामध्ये आपण वाळवले तर त्याच्या त्याचा तुरट पण निघून जाते, आणि गरम केलं तरी त्याचा तुरट पण निघून जाते, म्हणून ते भाजा लागते. आणि असं आपण डायरेक्ट खातो म्हणलं तर घशामध्ये अटकते, लई हानिकारक राहते मित्रांनो. म्हणून भाजल्याशिवाय भाजल्याशिवाय गत्यंतर नाही आले, भाजलंच पाहिजे. आणि मित्रांनो तुम्हाला माहीत असेलच बिब्बा, आता हे झालं फूल, एक बी निघते, जसे काजू असते, काजूसारखी झाडाचे पानंसुद्धा काजूसारखे राहते आणि बी सुद्धा काजूसारखेच दिसते आपल्याला. आणि हे फूल काजूसारखीच दिसणारी वनस्पती. झालं का भाजना?
हम्म, झालं.
याचे जे बिबे असते, बिबे, ते बिबे आयुर्वेदिक कामासाठी वापरते, सांधेदुखीवर वापरते, कुठं दुखणं झालं असेल, कुठं ठेच लागली असेल, नख निघलं असेल आपलं, त्याला वापरते, म्हणजे त्या ठिकाणी ते लावते. मी नोकर होतो तेव्हा आमच्या गावात गावातील बोतल्याकडे लहानपणी, आमच्या बापूच्या वयात होतो तेव्हा मी सतरा अठरा वर्षाचा असेल तेव्हा मी. तर कसं झालं मित्रांनो, त्यावेळी मी धावता धावता माझं नख निघलं होतं पायचं, खूप रक्तबंबाळ झाला होता पाय. तेव्हा माझ्या वडिलांनी ते बिबाचं तेल काढून दिलं, गरम तेल बिबा टोचला दाबनाले आणि चुलीवर धरलं, त्याचं तेल काढलं वाटीमध्ये, वाटीतलं तेल त्या नखाले लावलं इथं अंगठ्याले. अशा हे बघा, हे अंगठा, या अंगठ्याले चकचक तेल लावून दिलं दाटदूट. चार आठ दिवसांनी माझं नख आलं, नवीन नख आलं त्या जागी उगवलं. पावर कसा लागते
या मी खाऊन मस्त.
बघा मित्रांनो. आता बघा, हे तुम्हाला दाखवतो पहा, पाहून घ्या, मस्त आहे मित्रांनो पहा.
फोकस नाही.
हा आता हे बघा, हे फोडतो पाहत आहे बघा, हे अशा प्रकारे दिसते पहा, बघा मस्त दिसते हे अशा प्रकारे. आता याले खातो आता, मस्त बनलं मित्रांनो. हा आहे आमच्या गावाकडचा ranmeva. अनेक प्रकारचे रानमेवे आमच्या गावाकडे भेटते. बघ थोडं काढून ठेवलं तुम्ही तुम्ही चाल थोडंसं
ठेवाले.
काढून ठेवतो.
हम्म.
एवढे काढून ठेवले सुमित्रासाठी, संध्याकाळी सुमित्रा आल्यावर खाईन.
हे तीन.
मग दोन दे, तू घे जास्त.
मी खाल्लो वारून होते लगेच वावरात.
खाल्ले का माझं का बापून खाल्ले म्हणते मित्रांनो, वाळलेले होते म्हणते वावरामध्ये लई.
हम्म.
आमच्या वावरामध्ये झाड आहे, परवा पिकते म्हणे. मग पिकणं बघा बापू परवा,
हम्म. पिकते.
मग परवा जाऊ आपण व्हिडिओ काढत काढत जाऊ का,
हम्म.
दाखवू आपल्या प्रेक्षकांसाठी मस्तपैकी हे व्हिडिओ. मस्त लागते मित्रांनो. तुम्ही खाल्लं का हे अजून तरी सांगा कमेंटमध्ये. बिब्याचे फुलं जबरदस्त लागत आहे. पाच सहा वर्षापूर्वी मित्रांनो एक घटना घडली. मी डायरेक्ट बिब्याचे फळं भक्क भक्क जेवढे घेतले, मूठभर घेतले, लागलो खाले, घशामध्ये अटकले होते, दमकोंडी व्हायला लागलं होतं. किती वेळ लागला घशामध्ये झाले. मला वाटलं आता काय करणार म्हटलं, पण ते देवास करणी हळूहळू हळूहळू पोटामध्ये गेले. मी हिंमत नाही हरली, हिंमत नाही हरली, हळूहळू म्हणजे पोटामध्ये गेले तेव्हा मला बरं वाटायला लागलं मित्रांनो. अशी अशी घटना येते, देवाची शपथ घेऊन सांगतो मला, अशी घटना येते. मी घरीसुद्धा ही घटना सांगितली होती, असं असं घडलं म्हटलं पाच सहा वर्षापूर्वी. ही शेळ्या चारता चारता खाल्ले होते, आणि पहिलंच लागून होती आणि डायरेक्ट खाल्ले होते. म्हणून मित्रांनो चुकूनही हे डायरेक्ट खायचं नाही, आपल्या प्राणावर बेतू शकते. ही एक काळजी घेतली पाहिजे प्रत्येकानं बिबाचे फुलं खाताना. मगाशी एक व्हिडिओ टाकला आहे आज बाबू, किती आहे तारीख? दोन वाजता मी एक व्हिडिओ टाकला आहे आमचं कुटुंब vlogs या चॅनलवर.
दोन. दोन.
किती आहे तारीख?
दोन.
दोन फेब्रुवारी आहे आज.
हम्म.
आता हा व्हिडिओ सांगता येत नाही, आज येते का उद्या येते का परवा येते का मला सांगता येत नाही. तसे लई माझ्याकडे व्हिडिओ आहे एडिट, मग काही केले व्हिडिओ, काही एडिट करायचे आहे. आपल्या नवीन चॅनलसाठी सुद्धा एक व्हिडिओ टाकला होता sumitra mohitkar या चॅनलवर. आता कसा आहे, हा व्हिडिओ मी सुमित्रा मोहितकरवर टाकतो का आमचं कुटुंब vlogs या चॅनलवर टाकतो का हे मला आता माहीत नाही, असं होऊ शकते. जसं असेल ते तर तुम्ही आता हा व्हिडिओ पाहतच आहे. व्हिडिओ येतच थांबवतो. तर धन्यवाद हा व्हिडिओ आजपर्यंत पाहिल्याबद्दल. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असेच आमचे गावाकडचे vlogs पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ठेवा, ऑल नोटिफिकेशन क्लिक करून ठेवा. भेटूया पुढच्या नवीन व्लॉग्समध्ये, तोपर्यंत नमस्कार.